हां.
मराठा समाजाची आज पत्रकार परिषद झालेली आहे धाराशिव या ठिकाणी. त्या बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरण्यात आलेलं होतं की आपल्या मराठा समाजाचे जिल्ह्यामधून प्रत्येक गावामधून दोन उमेदवार उभा करायचे, एका जिल्ह्यामधून कमीत कमी एक हजार उमेदवार उभे करायचे आणि या सरकारी यंत्रणेला कॉलेप्स करायचं.
कांडी बंद.
आमचा कुठल्याही पक्षाला विरोध नाही आता राहिलेला, कारण त्यांनी काहीच केलेलं नाही आमच्यासाठी. आमचा उद्देश एक आहे की ह्या सरकारी यंत्रणेला कॉलेप्स करणे.
गावबंदी वगैरे कसं?
गावबंदी आता सध्या आम्ही तो केलेला नाही. आमचा एकच उद्देश आहे की घरबंदी, कुठल्याही नेत्यांना पुढाऱ्यांना आमच्या घरासमोर येऊ नये.
जर आल्यास
आल्यास ती त्यांना त्याचं मिळून जाईल, प्रसाद मिळून जाईल त्याचा.
सकल मराठा समाजाचं नेमकं ठरलंय काय?
आम्ही काल अ, शेवटच्या अ, घटकेपर्यंत आम्ही वाट बघत होतो सरकारची की सगळे सोयऱ्याचा आदेश आम्हाला येईल, पण अ, सगळे सोयऱ्याचा आदेश आम्हाला न आल्यामुळं आता आम्ही अ, निवडणुकीच्या तयारीला लागलेलो आहोत. आम्ही अ, संपूर्ण राज्यामधून अ, निवडणूक लढवायच्या तयारीत आहोत. प्रत्येक अ, जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आम्ही कमीत कमी एक हजार फॉर्म भरायच्या तयारीत लागलेलो आता.
नियोजन कसं चालू आहे का?
नियोजन आम्ही आमचा समाज असेल किंवा आमचा ओबीसी समाज बांधव असेल तो आम्हाला आर्थिक मदत करेल आणि त्याच्या मदतीच्या ह्याने आम्ही डिपॉझिट पंचवीस हजार रुपये जे डिपॉझिट येणार आहे आम्ही त्याच्या माध्यमातून ते डिपॉझिटची रक्कम भरू आणि आणि येणारा इतर आमचा खर्च असेल तो आमचा समाज बांधव आम्हाला वर्गणी करून आमचा तो सगळा खर्च करणार आहे.